कोपरगाव तालुक्यातील भोजडे गावातील घनगाव वस्ती आंबेडकर नगर येथे गौतम हरी घनगाव यांच्या मालकीच्या शेतात गट नंबर तीनशे त्रेसष्टमध्ये विहिरीत बिबट्या आढळून आला आहे. गौतम घनगाव हे आपल्या शेतात पाणी भरण्यासाठी सकाळी दहा वाजता गेले होते, परंतु विहिरीतून पाणी येत नाही म्हणून ते विहिरीत पाहण्यासाठी गेले असता विहिरीत हा बिबट्या आढळून आला. बिबट्या पाहून गौतम घनगाव घाबरून गेले आणि आरडाओरडा करू लागले. यावर वस्ती आणि गावातील नागरिक जमा झाले. महिलाही घाबरून गेल्या. त्यानंतर वन विभागाला फोन करण्यात आला. तोपर्यंत सुरेश नामदेव घनगाव, अनिल सोपान घनगाव, अमोल दशरथ घनगाव यांनी बिबट्या पाण्यात गुदमरून मरू नये म्हणून पाण्यामध्ये खाट टाकून ठेवली आणि बिबट्याला जीवदान दिलं. यानंतर दुपारी वनविभागाच्या टीमनं या बिबट्याला विहिरीतून वर काढला, परंतु तळाचा लाकडी भाग सडका आणि खराब असल्यानं लाकडाच्या भागात गॅप पडला. यातून तो बिबट्या उडी मारून फरार झालाय. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या खराब पिंजऱ्याला जबाबदार कोण, कुणाचा बळी गेला असता तर कोण जबाबदार, असे प्रश्न गावकरी उपस्थित करतायत. याप्रसंगी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. शेतातील पिकांचं यामुळे नुकसान झालं आहे, असं गौतम घनगाव यांनी सांगितलं. विजय साबळे, बाळासाहेब सिनगर, संतोष सिनगर, अजित सिनगर, डॉक्टर घनगाव, अजय पवार, सतीश घनगाव, भाऊसाहेब सिनगर, विशाल घनगाव, मेजर घनगाव, अक्षय सिनगर यांच्यासह नागरिक याप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.